नमस्कार मित्रांनो, तर मी आजचा ब्लॉग ह्यासाठी शूट करतोय कारण मी आज ऑफिसवरून घरी चाललो आहे आणि घरी जाताना मला असा आनंद होतोय, कारण प्रत्येकाचा आनंद वेगवेगळा असतो. आज फ्रायडे, तर फ्रायडेला काही लोकांचा आनंद असतो, उद्या सुट्टी, परवा सुट्टी, जरा एन्जॉय करेल आपण. तर माझा आनंद हा आहे की मी माझ्या ट्रॅव्हलिंगसाठी काही गोष्टी मागवलेत आणि त्या आता मला जाऊन अनबॉक्स करायचे आहेत. तर आपण जाऊ आणि त्या वस्तू आपण अनबॉक्स करून तुम्हाला दाखवल की मी काय काय घेतले आपल्या ट्रॅव्हलिंगसाठी, म्हणजे आपला व्हिडिओ वगैरे इम्प्रूव्ह होण्यासाठी. तर मित्रांनो जाऊ आपण, अनबॉक्स करतो मी आणि तर कंटिन्यू करू आपण व्हिडिओ. मित्रांनो, पार्सल वॉचमॅन काकाकडे होतं, तर आपण ते कलेक्ट केलं आहे आणि आपण रूममध्ये जाऊन ह्याला अनबॉक्स करणार आहे. मला तर राहवना झाले. हे माझं ट्रॅव्हलिंगसाठी जे गॅजेट आहेत, तर मी त्याला जाऊन अनबॉक्स करणार आहे. तर बघू आपण. माझ्याकडं गोप्रो आहे. मी गोप्रो जवळपास 1-2 वर्षा पाठीमागच घेतलं आहे, पण जे मोटो ब्लॉगिंगसाठी लागतात त्या गोष्टी नव्हत्या माझ्याकडे आतापर्यंत, आणि त्या मी आता खरेदी केल्यात. तर आपण वर जाऊन अनबॉक्स करू. जमलंच तर मी तुम्हाला एक राईड वगैरे दाखवेल याच व्हिडिओमध्ये, नाहीतर ह्या गोष्टी तर अनबॉक्स करून बघू आपण. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे माझे गॅजेट आलेत मोटो ब्लॉगिंगचे, तर आता मी ओपन करतोय. बघा, हा आहे आपला माईक. हा माईक आहे. हा म्हणजे तसा कालच आलेला, आणि जे ह्याच्यासाठी माईक कनेक्ट करण्यासाठी जे अडॅप्टर वगैरे लागतात ते आज आलेत, आणि हा कालच आलेला. हा मी ओपन करून ठेवलेला, तुम्हाला दाखवतो. माईक केवढा दाखवतो तुम्हाला. हा माईक, आणि ह्या माईकशिवाय दुसरा कोणताच माईक गोप्रोला कनेक्ट होत नाही. हा माईक अडॅप्टर आहे. आणि हे आलेत माईक आणि आपला कॅमेरा कनेक्ट करायचे डिव्हाइस. आपण ओपन करू याला. जाम पॅकिंग आहे. हे बघा, इथं माईक बसतो आणि इथं कॅमेरा असणार आपला. आणि दुसरं हा आपला माईक आहे. तर आपण दाखवतो तुम्हाला माईक.
हा वायरचा माईक आहे. हा माईक जो हेल्मेटमध्ये टाकणार आहे आपण, एक पिन वगैरे त्याच्या क्लिप वगैरे. आणि हे आहे गोप्रोला बसणार. ओके, हे बघा, ह्यात आपला गोप्रो बसणार आणि हे माईक अडाप्टर इथं बसणार. कसं बसतं बघायला लागेल, जामच बसत असणार. हां, ह्या बाजून बसतं, राईट इकडून हे माईक अडाप्टर बसतं. आता तुम्हाला मी गोप्रो पण पूर्ण इन्स्टॉल करून दाखवतो. आता मला तर राहवतच नाही आहे, पूर्ण इन्स्टॉल करून दाखवतो तुम्हाला कसं असणार आहे आपला सेटअप कसा असणार आहे. हे खालची बाजू कॅमेरा, बहुतेक आयडिया नाही मला कसं बसतं. तर मित्रांनो, तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे ना मी आपल्या कॅमेऱ्याची इन्स्टॉल केला आपला कॅमेरा. तर मी यूट्यूबवर बघून इन्स्टॉल केला, मला काही जास्त आयडिया नव्हती कसा इन्स्टॉल वगैरे करायचा. आणि हे इकडं हे जे दिसते इथे एक आणि इथे एक स्विच आहे, तर हे थोडं इकडे तिकडं स्लाइड केल्यानंतर हे ओपन होतात आणि त्यात आपण कॅमेरा ठेवला आहे. आणि आता मी पुढची शूटिंग जी आहे ना ती कॅमेऱ्यातून करतो. तर मला तुम्ही व्हॉइस वगैरे कसं आहे, क्वालिटी कशी आहे आवाजाची, तर मला सांगा. तर मित्रांनो, मी आता आपल्या कॅमेऱ्याच्या माईकमधून रेकॉर्ड करतो आहे. तर मला सांगा की आपली ॲडिओ क्वालिटी सुधारली का नाही आधीपेक्षा. एवढा खर्च केला आहे म्हणजे सुधारलीच असणार आहे. तर नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आपण पुढचा जो ब्लॉग असणार आहे आपला, तो मी एक रायडिंगचा टाकणार आहे आणि हा कॅमेरा आपण आपल्या हेल्मेटला माउंट करणार आहे. तर तुम्हाला मी ते पण दाखवतो की आपण हेल्मेटला माउंट करण्यासाठी कसा सेटअप केला आहे. थोडा जुगाडच केला आहे तिथं पण मी दाखवतो तुम्हाला. एक मिनटं. आपलं हेल्मेट, हा हेल्मेट आपला, हा माउंट घेतला आपण ॲमेझॉनवरून. आणि हे जे तुम्हाला दिसत असतील इथे एक स्क्रू टाईट केला आहे मी आणि ह्या बाजूला एक स्क्रू टाईट केला आहे, कारण हे पॅक बसावं. कारण आपला कॅमेरा जो आहे तो 35-40 हजाराच्या आसपास आहे आणि त्याला काय व्हायला नाही पाहिजे, त्यामुळे आपण हे स्क्रू टाईट केलेत. आपण जमलंच तर मी आता तुम्हाला बाहेर राईड वगैरे मारून ह्याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करेल, किंवा उद्या वगैरे मला आपला पुढचा मोटो ब्लॉग तर येणारच आहे. Stay tune, thank you. आणि आवडला असेल माझे गॅजेट वगैरे तर कमेंट करा आणि सपोर्ट राहू दे तुमचा. तुमच्या सपोर्टशिवाय तर काय होणारच नाही. धन्यवाद.